आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात राज्यस्तरीय दुसरे फातिमाबी शेख मराठी साहित्य संमेलन संपन्न. अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य परिषद सोलापूर व ग्रामीण मुस्लिम मराठी साहित्य संस्था बोर्डा यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय दुसरे फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य साहित्य स- संमेलन सोशल महाविद्यालयात मोठ्या थाटाने संपन्न झाले. सचिव अय्यूब नल्लामंदू यांनी कुराण पठण करून संमेलनाची सुरुवात केली. यानंतर डॉक्टर अजीज नदाफ यांच्या हस्ते वृक्षाला जल अर्पण करून उद्घाटन करण्यात आले. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी अकोला येथील सुप्रसिद्ध साहित्यिक, लेखिका प्राध्यापक डॉक्टर अर्जिनबी युसुफ शेख हे होते. यावेळी मंचावर स्वागताध्यक्ष सौ सुरैया जहागीरदार, डॉक्टर अजीज नदाफ, मुख्य संयोजक प्राचार्य ई जा तांबोळी, अयुब नल्लामंदू, प्राचार्य शकील शेख, अनिशा शेख, ॲडव्होकेट आसम पटेल, मुस्लिम कवी मुबारक शेख, सय्यद अल्लाउद्दीन आष्टी, सायरा बानू चौगुले, रत्नागिरी खजिनदार आशिफ नदाफ इत्यादी उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते इंतेखाब फराश संपादित स्पंदन आणि ई जा तांबोळी व अय्यूब नल्लामंदू संपादित काव्यसंग्रह गुलदस्ता व काजाबाई बागबान लिखित पाऊल खुणा, सायरा बानू चौगुले लिखित वैचारिक कवडसे या काव्यसंग्रहाचे प्रकाशन झाले. मुबारक शेख यांना फखरुद्दीन बेन्नूर स्मृती पुरस्कार, तर प्राचार्य तांबोळी यांना समाजरत्न पुरस्कार आणि शाहिदा सय्यद यांना युगश्री फातिमाबी शेख साहित्य पुरस्कार चोवीस देण्यात आले. स्वागताध्यक्षा डॉक्टर सौ सुरैया जहागीरदार यांनी सर्वांचे स्वागत केले व आपल्या स्वागत अध्यक्ष भाषणाचा सारांश सादर केले. दोन्ही संस्थेच्या वतीनं प्रास्ताविक डॉक्टर तांबोळी व शफी बोल्डेकर यांनी केले. यानंतर संमेलनाध्यक्ष अकोल्याचे डॉक्टर अर्जुनबी शेख म्हणाल्या. सूत्रसंचलन डॉक्टर मोहम्मद शेख यांनी केले, तर आभार अय्यूब नल्लामंदू यांनी मानले.
त्यामधून ट्रेंड झालेल्या पहिल्या विद्यार्थिनी व पहिल्या शिक्षिका फातिमा शेख होत्या. सावित्रीबाई आणि फातिमा दोन्ही दोघे एकत्र पदवीधर झाले. ते दोघी मागासलेल्या समाजातील मुलींच्या शाळेवर शिक्षिका होत्या. वंचित दलित महिलांना शिक्षण दिल्यामुळे फुले दाम्पत्याला प्रचंड त्रास सहन करावा लागला. फातिमा शेख ही यापासून अलिप्त राहू शकल्या नाही. त्यांनी लोकांना शिक्षण देण्याचे काम चालू.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.